नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. लाखो वारकऱ्यांचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील अत्यंत धक्कादायक प्रकार. पंढरपुरातील सामाजिक कार्यकर्ते Ganesh Ankush Rao यांनी हा प्रकार उघडकीस आणलाय. करोडो रुपयांचा चुराडा करून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पुरातन रूप देण्यात आले हे बघण्यासाठी व श्रावण मासामध्ये विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी हजारो लोक सध्या पंढरपुरात येत आहेत. पण इथे झालेला हा धक्कादायक प्रकार बघून वारकरी नागरिकातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या जागेवर चक्क गुटखा खाऊन थुंकण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सामाजिक कार्यकर्ते Ganesh Ankush Rao हे विठ्ठलाचे दर्शन करून बाहेर पडताना रुक्मिणी मातेच्या समोरील कोपऱ्यात धूम्रपान करून वारंवार थुंकल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या ठिकाणची व्हिडिओ आणि छायाचित्र त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले. सदर ठिकाणी मंदिर समितीचे कर्मचारीच अशा प्रकारचे धूम्रपान करून थुंकत असणार असा संशयही त्यांनी व्यक्त केला. लाखो वारकरी भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आमच्या आराध्य दैवताच्या मंदिरामध्ये अशी विटंबना होत असताना मंदिर समितीचे अधिकारी सदस्य काय करत आहेत? 10 लाख रुपयाच्या स्वच्छता ठेक्याचे काय झाले असा संतप्त सवाल त्यांनी विचारला. तरी सदर प्रकरणाची जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी लक्ष घालून तातडीने चौकशी करावी व हे किळसवाणे गैरकृत्य करणाऱ्याचा शोध घेऊन त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी महर्षी वाल्मिक संघाचे संस्थापक अध्यक्ष Ganesh Ankush Rao यांनी केली आहे. असेच पंढरपुरातील सगळे अपडेट्स बघण्यासाठी आमच्या pandari sanchar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.